I T hub असलेल्या हिंजवडीमध्ये प्रेयसी वंदना द्विवेदीची हत्या करून पसार झालेल्या आरोपीला हिंजवडी पोलिसांनी अटक केली आहे. खरं तर सत्तावीस जानेवारी रोजी रात्री साडेनऊ ते दहाच्या दरम्यान ऋषभ निगम याने हॉटेल ओयो या ठिकाणी प्रेयसीची हत्या केली होती आणि त्यानंतर पिंपरी चिंचवडसह पुण्यामध्ये खळबळ उडाली होती. ऋषभ हा वंदनाचा गेल्या कॉलेजपासूनचा मित्र आहे आणि त्यांच्यामध्ये प्रेमसंबंध असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. तर ऋषभला वंदनावरती तिच्या चारित्र्यावर संशय होता आणि यामुळेच तो गेल्या काही वर्षांपासून तिच्या हत्येची जी प्लॅन आहे तो रचत होता. त्याने चार वर्षापूर्वी एक लखनौमधून पिस्तूल देखील खरेदी केलं होतं आणि वारंवार ज्यावेळेस ऋषभ हा वंदनाशी संपर्क करायचा त्यावेळी त्याच्याशी संपर्क होत नव्हता आणि जेवढा वेळ बोलायला पाहिजे होतं तेवढा वेळ ती बोलत नसल्यामुळे अखेर तो पंचवीस तारखेला हिंजवडीतील हॉटेल ओयो हाऊस या ठिकाणी आला आणि तिथे भेटण्याचा प्लॅन केला. पंचवीस तारखेला आला, सव्वीस तारखेला तो त्या ठिकाणी राहिला आणि सत्तावीस तारखेला प्रेयसी वंदना द्विवेदीला बोलावलं. त्या ठिकाणी त्यांची गप्पा झाल्या आणि त्यानंतर काही गोष्टीमुळे वाद झाले अशी माहिती पोलिसांनी दिली. वंदनावरती पिस्तूल रोखून तब्बल पाच गोळ्या झाडण्यात आला, यात तिचा जागीच मृत्यू झाला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या वंदनाला सोडून त्या ठिकाणाहून ऋषभ हा मुंबईच्या दिशेने पळून गेला. मात्र मुंबई पोलिसांच्या नाकाबंदीमध्ये पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यानंतर त्याला हिंजवडी पोलिसांनी च्या स्वाधीन करण्यात आला आहे. खरं तर आज त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं होतं आणि त्या ठिकाणी आणखी काही धागेदोरे पोलिसांच्या हाती लागतात का याचा देखील शोध जो आहे तो पोलीस घेताना दिसत आहेत. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.